खूप दिवसापासून हा पदार्थ करावा म्हणते आणि फायनली आज मी केलेला आहे आणि बघू शकता काय जबरदस्त झालेला आहे. इमॅजिन करा, फक्त टोस्टपासून आपण हा पदार्थ बनवतो. गुलाबजामुन, रसगुल्ला यासारख्या अनेक पदार्थांना मागे टाकणारा हा पदार्थ अतिशय टेस्टी होतो. शिवाय खूप कमी साहित्यात फक्त दहा मिनिटात तयार होतो. सो जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत मिल्क rabadi cake, तेही टोस्टपासून. ऐकल्यावरच भारी वाटते ना? चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सर्वात आधी आपण शुगर सिरप बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि पाव कप मी यामध्ये पाणी टाकून घेते. आता आपण ही साखर पहिल्यांदा विरघळून घेऊया आणि इथे आपली ही साखर छान विरघळलेली आहे, तुम्ही बघू शकता. याचा आपल्याला एक तरी दोन तरी पाक करायचा नाही, कंप्लीट पाच मिनिट कमी गॅसवर उकळून घ्यायचा आहे. आणि इथे पाच मिनिट झालेले आहेत, मी गॅसची फ्लेम ऑफ केली आणि यामध्ये पाव चमचा इलायची पावडर टाकून घेते. मिक्स करून घेऊया आणि हा पाक आपण साईडला ठेवूया. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, यामध्ये दीड कप दूध टाकून घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे. दूध उकळेपर्यंत आपण एक काम करून घेऊया. इथे मी दोन ते तीन चमचे दूध घेतलेलं आहे त्याच कपामध्ये. यामध्ये टाकते दोन चमचे मिल्क पावडर आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर. मिल्क पावडरमुळे ना आपल्या दुधाची जी रबडी आहे ते अतिशय टेस्टी होते आणि कस्टर्ड पावडरमुळे एक तर कलर छान येतो आणि दूध जास्त आटवायची गरज नाही पडत. इथे दुधाला उकळी आलेली आहे, यावर तयार झालेली साय मी या दुधामध्येच मिक्स करून घेते. आता आपल्याला यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलं होतं कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरचं ते टाकून घेऊया आणि हळूवारपणे टाकायचं आहे. या दोन्हीही पावडर जर आपण दुधामध्ये डायरेक्ट टाकलं असतं तर या दुधाच्या गुठळ्या झाल्या असत्या, त्यामुळे आपण सेपरेट दूध घेऊन ते मिक्स करून यामध्ये टाकत आहोत. तुम्ही बघू शकता हे टाकल्यावरच ह्या दुधाची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक झालेली आहे. हे दूध घट्टसर व्हायला सुरुवात झालेलं आहे. कस्टर्ड पावडरमुळे याचा रंगसुद्धा छान आलेला आहे आणि हे पटकन घट्ट होते आणि मिल्क पावडरमुळे ही रबडी थोडीशी खव्यासारखी लागते, खव्याची टेस्ट येते या रबडीला आणि खूप छान लागते. आता या दुधामध्ये आपण दोन चमचे साखर टाकून घेऊयात. साखर तुम्ही जास्त खात नसाल तर फक्त एक चमचा साखर टाकू शकता, कारण आपण वेगळा शुगर सिरप पण तयार केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे दुधावरची साय टाकायची आहे. हे जर साय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अमूल फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता किंवा काही नाही टाकला तरीही चालते. पण आपली ही रबडी अजून जास्त टेस्टी होण्यासाठी, या रबडीची चव अजून इन्हान्स होण्यासाठी यामध्ये ही साय टाकलेली आहे.
साय टाकल्यावर मी हे एक मिनिट उकळून घेतलेलं आहे आणि इथे आपली ही instant rabri तयार आहे. याची कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी तुम्ही या स्पॅच्युलावर एका बोटाने लाईन मारू शकता. लाईन जर क्लिअर दिसत असेल याचा अर्थ आपली ही rabri तयार आहे. आता यामध्ये आपल्याला अजून काही टाकायचं नाही, ही rabri आपण अशीच ठेवूया आणि पुढची स्टेप करूया. आता आपण cake तयार करायला घेऊयात. इथे मी काचेचा बॉक्स घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही प्लास्टिकचा बॉक्स घेतला तरीही चालते. आता आपण हा cake टोस्टपासून बनवणार आहोत, त्यासाठी या बॉक्समध्ये मी अशा पद्धतीने हे टोस्ट ठेवलेलं आहे. आता आपण तयार केलेलं शुगर सिरप यावरती टाकून घेऊया. हे शुगर सिरप गार झालं असेल तर हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मग यावरती टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन पळी शुगर सिरप यावरती मी टाकून घेतले. आता आपण यावरती तयार केलेली rabri टाकून घेऊयात. सेम याच पद्धतीने तुम्ही ब्रेड वापरून हा cake तयार करू शकता. जर तुम्ही ब्रेड वापरत असाल तर तुम्हाला शुगर सिरप करण्याची आवश्यकता नाहीये, तुम्ही डायरेक्ट rabri करून त्यावर टाकू शकता. आता यावर मी काही टुटी फ्रुटी टाकून घेते, म्हणजे हे दिसायलाही छान दिसते आणि खातानाही छान लागते. आता परत आपण टोस्ट ठेवून घेऊया आणि सेम हीच प्रोसेस रिपीट करूयात. टोस्ट ठेवलेला आहे, यावरती मी टाकते हलकंसं गरम करून घेतलेलं शुगर सिरप आणि लगेचच rabri टाकून घेते. आता यावर मी माझ्याकडे जितकी rabri शिल्लक आहे ती सगळी rabri यावरती मी टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हे मिल्क cake तयार केलेलं आहे. आता ह्यावर गार्निशिंग म्हणून मी इथे काही बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप टाकतीये, यामुळे हा cake दिसायला खूप छान दिसतो, तुम्ही बघू शकता. थोडेसे मी यावरती कलरफुल टुटी फ्रुटीसुद्धा टाकलेली आहे. आता आपला हा cake छान सेट व्हावा यासाठी आपल्याला एक ते दोन तास हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि इथे आपले दोन तास झालेले आहेत. हा cake मी फ्रीजमधून काढून घेतलेला आहे, खूप छान सेट झालेला आहे. यामधील टोस्टची लेअर अगदी स्पष्ट आणि छान दिसत आहे. आता आपण हा cake कट करून घेऊयात आणि या बॉक्समधून काढून घेऊयात. वाव, काय रबडीदार आपला हा cake झालेला आहे. आता मी हे प्लेटमध्ये सर्व करून घेते. दिसतोय ना भारी, एकच नंबर असा आपला हा रबडीदार cake झालेला आहे. वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटते. एकदा खाल्ल्यावर तर मन भरणारच नाही, एकदा केल्यावर तुम्ही सारखं सारखं हा cake नक्की बनवणार, इतका हा cake टेस्टी होतो. फक्त टोस्टपासून बनवलेला हा रबडीदार cake फायनली आज मी तयार केलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.